नमस्कार. सत्यनारायणची पूजा पार पडलेली असते. त्यावेळेला काव्या आणि नंदिनी दोघी एकमेकींकडे बघत असतात आणि त्या तिथून जात असतानाच गुरुजी काव्या आणि नंदिनीला म्हणतात, थांबा, आजपर्यंत हे मंगळसूत्र तुमचं उलटं होतं, पण आज मात्र ते मंगळसूत्र तुम्हाला सरळ करायचं आहे. हे ऐकून काव्या आणि नंदिनीला धक्काच बसतो. शेवटी त्या दोघी ते मंगळसूत्र सरळ करायला घेतात. तेवढ्यात गुरुजी बोलतात, थांबाल का एक मिनटं, काय करताय तुम्ही? ज्यांनी तुमच्या गळ्यात हे मंगळसूत्र घातलं त्यांनीच हे मंगळसूत्र सरळ करायचं आहे. हे ऐकून काव्या आणि नंदिनी गप्पच बसतात. त्यावेळेला पार्थ आणि जीवा एकमेकांकडे बघत असतात. पार्थ स्वतःशीच बोलतो, काय करू, मला तर समजतच नाही. जर का मी आता काव्याच्या गळ्यातलं मंगळसूत्र सरळ करायला गेलो तर पुन्हा एकदा त्यांच्या गळ्यात मी मंगळसूत्र घालीन आणि त्यांना एकदा परत एकदा या बंधनात अडकवून ठेवीन. काय करू मी, मलाच कळत नाही, पण मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तेवढ्यात जीवासुद्धा स्वतःशी म्हणतो, नंदिनी मला मान्य आहे आपलं नातं घटस्फोटापर्यंत पोहोचलंय, पण काही झालं तरी मला घटस्फोट अजिबात नको आहे. काय करावं तेच मला कळत नाही, पण काही झालं तरी मी घटस्फोट आपला होऊ देणार नाही. तिथे रम्यासुद्धा उभी असते आणि तिच्या मनात धाकधूक झालेली असते. काय करावं तेच कळत नसतं. रम्या खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, आता मला समजतच नाही, आता जर का लवकरात लवकर एखादी गोष्ट सिद्ध करायची असेल तर काय करू? मला काही करून लवकरात लवकर माझ्या पार्थला मिळवायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन. तेवढ्यात मात्र रम्या पार्थच्या जवळ गेलेली असते. पार्थ काव्याच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढत असतो आणि तो सरळ करायला जाणार तेवढ्यात रम्या जोरात पार्थला धक्का देते. त्यामुळे पार्थच्या हातून ते मंगळसूत्र वाढवलेलं असतं. ते बघून मात्र पार्थ खूपच चिडतो. त्यावेळेला काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, काय चाललंय तुझं? अक्कल आहे का तुला? समजतं की नाही तुझ्यामुळे माझं मंगळसूत्र वाढवलं? जरा तरी विचार कर. खरं सांगायचं तर तू हा विचार करायला पाहिजेस रम्या. त्यावेळेला रम्या बोलते, सॉरी सॉरी, मला माफ कर, माझं चुकलं. खरं सांगायचं तर मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर रम्याचं तोंडसुद्धा पाहायचं नाही. आणि ती सटासट कानाखाली रम्याच्या देते.
ते बघून मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. वसू आत्या मोठ्याने बोलते, काय चाललंय तुझं?
तिला काय दिलं नाही.
अगं जरा विचार कर, खरं सांगायचं तर असं कसं काय वागू शकतेस तू? तेव्हा लगेच रम्या मोठ्याने बोलते, जाऊ देत नाही, खरं तर माझा चुकून धक्का लागला, पण काव्याला कदाचित असंच वाटत असेल मुद्दामून धक्का दिला. खरं सांगायचं तर काव्या, मी खरंच सांगते, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच काव्या बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? माझा तुझ्यावरती विश्वास राहिलाच नाही. मुळात तू एक नंबरची खोटारडी आहेस रम्या. रम्या, तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. आज तर रम्या तू माझ्या मनातूनच उतरलीस. तेव्हा लगेच रम्या बोलते, तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मानिनी बोलते, अगं रम्या जरा तरी नीट बघून चालायचं ना, तुला कळत नाही का कसं चालावं ते? रम्या अगं विचार कर, तुझ्यामुळे काय झालंय ते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, रम्या तू हे सर्व मुद्दामून केलंस ना, तुझी हिंमत कशी झाली? रम्या तू असं का वागलीस सांग मला. त्यावेळेला रम्या बोलते, पुरे झालं, मी काही चुकीचं वागलेली नाही. काव्या तुला माझ्या पार्थशी लग्न करायची गरजच काय होती? आणि तसंही मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. खरं सांगायचं तर मला हे वागणंच पटत नाही आहे. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडचिड करत असते. काव्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची रम्या, आज तुझ्यामुळे माझ्या मंगळसूत्राची ही अवस्था झाली, पण माझ्या संसारात लुडबुड करू नकोस. माझ्या संसारात जर का लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलास ना काव्या, तरी सुद्धा तुझी अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही जे वागाल ते खरं, पण मी जे वागेन ते खोटं. माझं काय चुकलंय? तेव्हा लगेच रम्या बोलते, पुरे, एक गोष्ट लक्षात ठेव आणि शेवटची काव्या, माझ्या वाटेला जाऊ नकोस. त्यावेळेला पार्थ बोलतो, पुरे झालं, काय चाललंय काय तुमचं? काव्या खरं तर रम्याचं चुकलंच मला माहिती आहे, पण प्लीज तुम्ही शांत व्हा, तुम्हाला एवढ्या मोठ्याने ओरडायची गरज नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्हाला हिचं वागणं पटतंय? पार्थ तुम्ही प्लीज विचार करा, खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा मला कंटाळा आलाय. तेव्हा लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला सुद्धा कंटाळा आलाय रम्याच्या वागण्याचा. रम्याचं वागणं पूर्णपणे चुकतंय हे मला सुद्धा कळतंय, पण प्लीज तुम्ही शांत व्हा. तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. प्लीज तुम्ही एवढी घाई करू नका. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्या बोलते, मी शांतच आहे पार्थ, पण मी शांत आहे या गोष्टीचा तुम्ही लोकांनी फायदा घेऊ नका, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय.
तेव्हा मात्र नंदिनी रम्याजवळ जाते आणि रम्याला बोलते, रम्या मी तुला ऑलरेडी सांगितलंय, माझ्या बहिणीच्या संसारात लुडबुड करायची नाही, तिचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करायचा नाही. काव्या जरी मोठी जाव असली तरी सुद्धा मी तिची मोठी बहीण आहे आणि त्या अधिकाराने तुला सांगते रम्या, मी काय करेन ना ते तुला कळणार नाही. त्यावेळेला रम्या म्हणते, नंदिनी मी काही केलेलं नाही, खरं सांगायचं तर तो एक ॲक्सिडेंट होता असं समज ना. तेव्हा नंदिनी बोलते, तू मुद्दामून केलंस, खरं सांगायचं तर तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. तेव्हा मात्र मानिनी बोलते, नंदिनी जाऊ दे. त्यावेळेला गुरुजी बोलतात, मानिनी अगं अपशकून झालाय, मंगळसूत्र वाढवलंय, कळतंय का तुला? मानिनी मला ही गोष्ट अपेक्षितच नव्हती. तेव्हा लगेच मानिनी बोलते, गुरुजी प्लीज तुम्ही तरी असं म्हणू नका, गुरुजी तुम्ही सांगाल ते आम्ही करायला तयार आहोत. त्यावेळेला गुरुजी म्हणतात, काही नाही, आत्ताच्या आता मंगळसूत्र आणा आणि पहिल्यांदा त्या मुलीच्या गळ्यात घाला. तेव्हा मानिनी स्वतःजवळचं मंगळसूत्र देते आणि म्हणते, पार्थ काव्याच्या गळ्यात आधी मंगळसूत्र घाल. तेव्हा पार्थ मंगळसूत्र सरळ करून काव्याच्या गळ्यात घालतो. जीवाने सुद्धा मंगळसूत्र सरळ केलेलं असतं. त्यावेळेला नंदिनी स्वतःशीच बोलते, काय चाललंय माझ्या आयुष्यात मलाच कळत नाही, माझं आयुष्य खूपच खडतर झालंय, मला तर समजतच नाही की काय करावं ते. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र मला समजतच नाही आहे, लवकरात लवकर मला एक गोष्ट सहन करावीच लागेल, पण काय करू तेच कळत नाही. आता तर मला काय करावं तेच समजत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का? पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.